शहरातील कुमठा नाका परिसरात भरदिवसा गळ्याला कोयता लावून जागचे हल्ला तर तुला खलास करेन अशी धमकी देऊन एक लाख वीस हजार रुपयाची रोकड लुटल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना तेरा मार्चला दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कुमठा नाका परिसरात घडली. या प्रकरणी आनंद नरसप्पा कत्तूल, वयवर्ष त्रेपन्न, राहणारा नवनाथ नगर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात पाच ते सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती पोलिसांनी माध्यमाशी बोलताना दिली.
नमस्कार. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तेरा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अ, अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपयेची रक्कम अ, जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे डी सी पी माननीय Vijay Kabade sir, A C P माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या डी बी पथकाचे P S I Shri Nitin Shinde आणि अ, त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
किती रक्कम आहे आणि
अद्यापर्यंत सुमारे पासष्ट हजाराची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून अ, राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या अ, झोनचे डी सी पी माननीय कबाडे सर आणि ए सी पी माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या डी बी पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून अ, मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर, हे
आणखीनही अ, आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत?
अजून दोन आरोपी आहेत.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आली का?
नाही, तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी अ, जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
सर, खरं तर पुण्या प्रमाणात सोला कशासाठी वापरला कोयता?
कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे. यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हत्यार वापरलेलं आहे, पण ते हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभारी प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.
पैसे कशासाठी चोरले? पीसी किती दिवस मिळाले? दोन दिवस.
त्यांची दोन दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे.
पैसे काय तपास?
दरोडा.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.